हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? तर चला, आज मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आहे. खूप शुभेच्छा तुम्हाला. आई माता लक्ष्मी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. चला, काही साड्या नवीनमध्ये आहेत. थोडंसं हल्ली मी तुम्हाला एकत्र दाखवत असते, कारण बऱ्याच जणींना एकत्र वेगवेगळं बघायला मिळतं आणि म्हणजे बुकिंगला पण बरं पडतं. एक म्हणजे मी नेसलेली इरकल खूप मस्त आहे, रील्स आलेले आहे, खूप मस्त, अगदी लाईट वेट, पूर्णपणे कॉटनची साडी आहे. मी तुम्हाला साडी दाखवते, एक पीस खोललेला आहे, खोलून पण दाखवते. साडी किती मीटर असणार आहे तर बघा, सहा पॉईंट वीस मीटरची ही साडी असणार आहे. हे बघा, हा जसं मी म्हणजे चॅनल सुरू केलं तेव्हापासून हा कलर आणि हा पीस मी सेल करते तेव्हापासून अजूनपर्यंत चालूच आहे. या साडीमध्ये फक्त ओनली पिवळा काठ मिळेल, या साडीमध्ये तुम्हाला लाल काठ मिळेल. कारण कसं असतं, कंपनी कधी हा काठ देते कधी तो काठ देते. बाकी याच्यामध्ये ब्लाऊज रनिंगचाच असणार आहे. असं नाही की ही जसं बॉर्डर आहे तसा ब्लाऊज असेल का, तर नाही. ब्लाऊज तुम्हाला असाच साडीसारखा सेम टू सेम येणार रनिंगमध्ये. मी मॅचिंग केलेला आहे. तर ही साडी खूप सुंदर प्युअर कॉटन आहे. जसं साडी वॉश करू तशी भरून येते. साडीला सुंदर असे गोंडे आहेत. तर पदरावरती पिवळा कलर, हिरवा कलर, लाल कलर, मरून कलर एवढे तुम्हाला कलर दिसतील. हा सुंदर असा पदर, सुंदर असे गोंडे आणि पूर्ण साडी बघा. आणि लक्षात ठेवा की कॉटनलाच गोळे येतात. <laughs> गोळे येणाऱ्या साडीला आपण म्हणतो गोळे आले, पण कॉटन जे असतं ना त्यालाच गोळे येतात, टेरिकॉटला गोळे येत नाहीत. तुम्ही ही साडी वॉश करताल तेव्हा तुम्हाला कळेल की बाबा हे कॉटन कसं आहे. मस्त असं कॉटन आहे, कुठेही याच्यामध्ये मिक्सिंगचं काही नाहीये, प्युअर कॉटन येणार तुम्हाला. तर साडी तुम्हाला कळली, सहाशे रुपयाला ही साडी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्र तुम्हाला पन्नास ते शंभर रुपये एक्स्ट्रा लागतील. तुमची म्हणजे तुमच्या एरियानुसार तुमचं अंतर किती असेल. तुम्हाला यात कळले की दोन कलर आहेत. बुकिंग करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर आहे, त्यातून तुम्ही बुकिंग करू शकता. पुढचा पॅटर्न खूप सुंदर असा आणलेला आहे. हा बरेच जण राजकारणी लोक, टीचर वगैरे ह्या अशा साड्यांना पसंती देतात. मस्त असा पॅटर्न, हे पहा. तर हे बघा, हा कलर जो आहे ना हा मोती कलरमध्ये येतो, मोतीच कलर आहे हा. एकदम व्हाईट पण नाहीये आणि एकदम असा डल पण नाहीये, मोती कलर. पूर्ण साडी अशीच असणार आहे. एकदम लाईट वेट साडी आहे. साडी थोडीशी तुम्हाला खोलून दाखवते, जवळून दाखवते. हे पहा, हे पूर्णपणे मिरर वर्क आहे, बघून घ्या. एकदम सुंदर आणि एवढी हलकी फुलकी साडी आहे ना, पहा बघा. हा सुंदर असा पदर, ऑल मिरर वर्क पदरावरती, आणि तिथून जी साडी सुरू होते ती अशी.
आणि तिथून पूर्ण साडी जी आहे ती खाली मिरर वर्क, मस्त अशी प्लेन साडी आहे, पूर्ण अशी प्लेन. आणि याच्यामध्येच रनिंगचा ब्लाऊज पीस. शेअर करते चॅनलवर आपल्या अशा पद्धतीच्या साड्या ज्या डिमांडिंग असतात, खूप साऱ्या जणींना आवडतात, त्यांच्यासाठी मी ही पॅटर्न आणलेला आहे. ज्यांना एकदम असं हलकं फुलकं आवडतं ना त्यांच्यासाठी हे बेस्ट आहे. हे जे वर्क आहे हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हे वर्क तुम्हाला फक्त पदरापुरतं मिळणार आहे, बाकी पूर्ण साडी प्लेन मध्ये असणार आहे. याची पण दखल जरूर घ्यावी, कारण जे आहे ते आहे सांगितलेलं बरं. हे बघा, तिथून फक्त तुम्हाला काठ आणि मिरर वर्क जे आहे ते कुठेतरी येणार, बाकी त्यांनी पूर्ण प्लेन ठेवलेली आहे, कारण दिसायला असा सुंदर लुक येतो ना त्या साडीचा. यामध्ये साऊथ इंडियन लुक जो आहे ना खूप मस्त बनतो. ही सुंदर अशी साडी तुम्हाला कितीला बसेल? हस्तकला साडीचं नाव आहे. तर ही साडी तुम्हाला ओनली आठशे पन्नासला ही तुम्हाला घरपोच मिळणार आहे इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर पन्नास ते शंभर रुपये एक्स्ट्रा मिळतील. याच्यामध्ये कलर फक्त हाच आहे. ओके, चला पुढचा जो पीस आणलेला आहे एवढा सुंदर आहे, एवढं सॉफ्ट कापड आणि डिजिटल प्रिंट. ही जी प्रिंट आहे ना कोणतीच अजिबात जाणार नाही. मोराची डिझाईन आहे याच्यावरती. सुंदर पीस आहे बरं का. अगदी हातात घेतल्यानंतर असं तुम्हाला जाणवत असेल की खूप हलकं फुलकं, लाईट वेट आणि मस्त अंगाला चापून चोपून बसणारा पीस आहे. तर ही साडी थोडीशी खोलून दाखवते. मुळात ना साडीचा पदर आणि बॉर्डर मला खूप आवडली. मस्टर्ड येल्लो कलर आहे, जो मस्टर्ड येल्लो थोडासा फेंट येतो, आपला हा डार्क मध्ये आहे मस्टर्ड येल्लो. दिसते ना मस्त साडी. सगळे मोर वगैरे जे काही फ्लावर आहेत सगळे खुलून यायला लागलेले आहेत आणि कलर तर एकदम खुलून यायला लागलेला आहे. हे जे पूर्ण आहे हे जरीचं वर्क आहे. ही बॅक साईड बघू शकता, ही बॅक साईड बघू शकता. या साडीचं हे जे वर्क आहे हे जाईल का तर अजिबात नाही. तुम्ही कशीही वॉश करू शकता. खूप सुंदर अशी साडी डेली वापरासाठी किंवा तुमच्या रेग्युलर कार्यक्रमासाठी किंवा अशीच म्हणून जर तुम्ही जरी घेतली तरी पण बेस्ट आहे. सणासुदीसाठी सुद्धा खूप बेस्ट आहे. एवढं मस्त कापड आहे ना याचं. आणि ज्यावेळेला आपण पिन करू त्यावेळेला तर खूप सुंदर दिसणार आहे साडी. पूर्ण आता तुम्हाला दाखवते. पहिला जो आहे तो हा पदर बघून घ्या. पदराला सुंदर असे गोंडे दिलेले आहेत. तर हा छान असा पदर आहे. हे पहा, हा पदर, ही पूर्ण साडी आहे. हे वर्क पूर्ण येणार, ऑल साडीला वर्क तुम्हाला हे मिळणार आहे पूर्ण साडीला.
बघा, साडी लांबीला आहे, रुंदीला आहे. आणि हा जो आहे हा ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसवरती सुद्धा छान असं फुलांचं वर्क. कोपरापर्यंत जर हा ब्लाऊज शिवून घेतला मस्तच. साडीची प्राइस महत्वाची आहे ना, सांगते मी तुम्हाला साडीची प्राइस येताना कशी येईल. हे बघा, प्रीमियम क्वालिटी आहे, लक्षात ठेवा. हा पोस्टर तुम्ही बघू शकता. साडीचं नाव आहे चांदपरी. मस्त आहे ना नाव चांदपरी, खूप सुंदर. प्राइस किती असणार आहे, रिझनेबल प्राइस लावलेली आहे. आठशे पन्नासला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे, आठशे पन्नास. मी आता जो स्टॉक आणलाय लिमिटेडच आणलाय, कारण मला आवडली, सुंदर दिसते साडी म्हणून आणलेली आहे. तुम्ही जर पसंती दिली तर मी तुम्हाला सेल करत राहीन. ऑर्गेन्झा कपडा एकदम पातळ असतो, जसा पेपर असतो तसा कपडा असतो. आणि बऱ्याच वेळेला असं बऱ्याच जणींना वाटतं की बाबा ऑर्गेन्झा नेसल्यानंतर कसं की ऑर्गेन्झा व्यवस्थित दिसतो, कारण आपण मॅचिंगचा परकर वगैरे घालतो, मॅचिंग ब्लाऊज असतो त्यामुळे दिसतो. पण जेव्हा आपल्या हातात येते ना तर ते ऑर्गेन्झा मग खूप पातळ आहे ताई असं म्हणलं जातं. कारण ऑर्गेन्झा कापडच असं असतं की त्यामध्ये तुम्हाला जाड मिळणारच नाही, पातळच मिळणार. जर तुम्हाला मान्य असेल तरच मी सांगेन ही साडी घ्या, कारण ज्यांना माहिती आहे ऑर्गेन्झा कसं असतं काय असतं त्यांनीच घ्या. कारण पुन्हा कसं होतं की मग ताई खूप खूपच पातळ आलं, कारण ऑर्गेन्झा जसं आहे तसंच तुम्हाला मिळणार. ओनली चारशे नव्याण्णवला ही साडी तुम्हाला मिळणार आहे. किती? चारशे नव्याण्णवला. खूप मस्त साडी आहे. याच्यामध्ये दोन कलर आलेले आहेत ताईनं. एक म्हणजे तुम्हाला बघा पिवळा कलरच येणार, पण बॉर्डरमध्ये चेंज झालेला आहे. इथं जी बॉर्डर आहे ती ग्रीन मध्ये बॉटल ग्रीन कलरची बॉर्डर आलेली आहे. आणि दुसरा पुढचा जो कलर आहे तो आहे हा लाल. याची बॉर्डर जी आलेली आहे लाल कलरमध्ये आलेली आहे. तुम्हाला मी थोडंसं खोलून दाखवते. तुम्हाला हा पाहिजे हा घ्या किंवा हा घ्या. बाकी ऑल साडी पूर्ण प्लेन असणार. तिला कुठेही बुट्टीचं वर्क नाही, काही नाही, साडी पूर्ण प्लेन असणार आहे. हे पहा, हा पिवळा दिसतो आणि हा आंबा कलर दिसतो. दोन्हीमधला तुम्हाला फरक कळला असेल, प्राइस कळलेले आहे. तर चला तुम्हाला खोलून दाखवते. पदर आहे, ब्लाऊज नाही, पदर आहे. हा असणार आहे आपला ऑर्गेन्झा कपडा. छान दिसतंय ना? ऑर्गेन्झाची बातच वेगळी असते, पण कसं की पातळ असतं ऑर्गेन्झा, व्यवस्थित हँडल करावं लागतं, कसं पण धरवड करून चालत नसतं. हे पहा, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल बारीक असं त्यांनी धागा टाकून ना याला थोडंसं असं टिकलीचे वर्क दिलेलं आहे, त्याच्यामुळे ना एक चमक येते बॉर्डरला, तुम्हाला दिसत असेल चमक येते बघा. ही जरी आहे, ही जरी आहे, बाकी ऑल साडी सेमच आहे. काठ शेवटपर्यंत साडीला हे काठ आहेत शेवटपर्यंत.
आणि ब्लाऊज याच्यामध्येच आहे, रनिंगचा ब्लाऊज येणार आहे. हे पहा, शेवटपर्यंत असंच येणार आहे. मला खूप आवडला आणि भर जरी साडी लग्नाचे सीझन आहेत त्याच्यासाठी मी तो तुम्हाला शेअर करते. एकदम सॉफ्ट सिल्क कपडा, कपड्याचा प्रश्नच नाहीये. अगदी बिनधास्त डायरेक्ट पेमेंट करून बुकिंग करू शकता. एवढा मस्त पीस आहे. जेव्हा साडी हातात येईल त्यावेळेला तुम्ही म्हणताल की ताई कापड किती सॉफ्ट आहे, टू टोन आहे ते. याच्यामध्ये ना तुम्हाला ब्ल्यू कलर पण दिसणार आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू कलर पण दिसेल आणि जेव्हा तुम्ही नेसता आणि खाली बघताना तर पूर्ण तुम्हाला ब्ल्यू शेड दिसणार. ओरिजिनल पीस आहे, खूप रिझनेबल प्राइसमध्ये मी तुम्हाला हा पीस देत आहे. ही आहे त्याची बॉर्डर. तर साडी थोडीशी खोलून दाखवते. ही साडी मला कपड्यामध्ये आवडली, ह्या सुतामध्ये मी मला ही साडी आवडली, कारण हे सूतच एवढं मस्त आहे. एकदम असं हात लावल्यानंतर ना असं फील होतं ना की एकदम मऊपणा जो आहे ना, जसं आता कशा सांगू, सॅटिन सिल्क जो शालू आहे तो कसा असा मऊ आहे ना, हे सॅटिन सिल्क नाही आहे, सिल्क आहे पण त्या सिल्कमध्येच हा एक प्रकार आहे की जो एकदम सॉफ्टमध्ये आहे. हा सुंदर असा पदर, पदरावरती पूर्णपणे जरीचं वर्क दिलेलं आहे. या जरीच्या वर्कमुळं पदर कसला शाईन करतो बघा, खूप मस्त. याला कॉन्ट्रास्ट जे हे पोपटी कलरचं दिलेलं आहे ना, डार्क पोपटी कलरचं, त्यामुळे साडी खूप उठून येते. आता बघा पूर्ण साडी दिसलेली असेल, हे पहा. आणि साडी फिरवल्यानंतर साडीतला कलर चेंज झालेला आहे. ओरिजिनल पीस आहे त्यामुळे ते तुम्हाला कलर शेड जे आहे ते चेंज दिसणार. तर बघा काय साडी दिसते ना. साडीचं नाव जे आहे ते मुंबई सिल्क या साडीचं नाव आहे. परवा पण मी मुंबई सिल्क शेअर केलं, खूप साऱ्या जणींना मिळालं नाही, स्टॉक खूप स्पीडमध्ये आला, खूप स्पीडमध्ये गेला. तर पुन्हा त्यातलंच मुंबई सिल्क मी जे आहे ते या दुसऱ्या डिझाईनमध्ये घेऊन आलेले आहे. ज्यांना मिळालं नाही त्यांनी बुकिंग या साडीचं करू शकता. पूर्णपणे जरीचं वर्क ऑल साडीला आहे, हे ऑल साडीला आहे. तुम्हाला थोडीशी साडीची बॅक साईड दाखवते. हे पहा, ही आहे साडीची बॅक साईड. ही आहे पूर्ण जर, जर पण सॉफ्ट आहे. बाकी पूर्ण साडी जी आहे ती सेम टू सेम आहे. तुम्हाला थोडंसं मी ब्लाऊज पीस दाखवते. तर हा एवढाच आहे नेसता पदर आणि सुंदर असा हा दिलेला आहे त्यांनी ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसमुळं खूप छान दिसते कारण ब्रॉकेटमध्ये त्यांनी ब्लाऊज पीस दिलेला आहे. या साडीची प्राइस किती असणार आहे? मुंबई सिल्क या साडीची प्राइस, हिची पण प्राइस तीच आहे नऊशे नव्याण्णवला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर हिला सुद्धा पन्नास ते शंभर रुपये एक्स्ट्रा लागणार आहे. तर असं आता मी एवढ्या साड्या तुम्हाला शेअर केल्या, यातली कोणतीही साडी जर तुम्हाला आवडली असेल तर बुकिंग कसं करायचं आहे तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे नव्वद शहाण्णव झिरो तीन एकवीस ब्याण्णव, याच्यावरती तुम्हाला ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप करायचं, तिकडे यायचं, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी आवडलेली आहे, स्कॅनर दिलं जातं, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती या सुंदर अशा साड्या ज्या आहेत त्या पाठवून देण्यात येतात.